नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आज सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी महायुतीची काळजी दूर केली आहे. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपली भूमिका स्पष्ट केली. 4 ते 5 दिवस भवती न भवती यामध्ये गेले आणि त्यानंतर आता शिंदे साहेबांचे अपेक्षेप्रमाणे नवे बोल आले. एकूणच सर्वाधिक मोठा पक्ष सत्तेच्या मुख्यधारेत असावा, मात्र 2.5 वर्षांपूर्वी ही धारा थांबली होती. पण आता धारा प्रवाह भलताच जोराने सुरू झाल्यामुळे महाराष्ट्राचा वारा कोणत्या दिशेने वाहत आहे हे पाहून व तो स्वीकारल्याशिवाय थारा नाही हे दिसून आलेले आहे. आता जेव्हा शिंदे साहेबांनी स्पष्ट केले आहे, त्यामुळे शिंदे यांच्या शिलेदारांनाही भाजपला मिळणारे शिलंगणाचे सोने स्वीकारणे भाग आहे. भारतीय जनता पक्षाने राज्यात जे दैदिप्यमान यश मिळवलेले आहे त्यात शिंदे सेनेचा वाटा असला तरी मोठ्या लाटा भाजपच्या महासागरातूनच निघत आहेत. 5 अपक्षांनी पाठिंबा दिल्यावर भारतीय जनता पक्षाजवळ 137 आमदार आहेत. गेल्या वेळी गरज म्हणून शिंदे साहेबांनी पाठिंबा दिल्यामुळे भाजपच्या कितीतरी आमदारांची संधी हुकली. ती आज मिळेल उद्या मिळेल या अपेक्षेमध्ये अनेकांनी शिवलेले नवे कोरे करकरीत कोट अजूनही उघडलेले नाहीत. 1.5 वर्षांपूर्वी राष्ट्रवादीने सत्तेत प्रवेश केल्यानंतर युतीतील शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांतील आमदारांची मंत्रिपदाची मनीषा पूर्ण होण्याचा प्रश्नच नव्हता. आता मात्र मंत्रिपदासाठी 6-7 आमदारांच्या मागे एक मंत्रिपद हे सूत्र ठरवण्यात आल्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदारांच्या दुप्पटीपेक्षा जास्त मंत्रिपदे भारतीय जनता पक्षाला मिळणार आहेत. उर्वरित दोघांना किती महत्वाची खाती मिळतील हे खाते वाटपानंतरच दिसेल. 2014 सालामध्येही शिवसेना सरकारमध्ये असूनही विरोधी पक्षासारखी वागत होते. आताच्या शिवसेनेला तो मार्गही बंद आहे, कारण त्यांनी जर तो मार्ग पत्करला तर खरेखुरे राष्ट्रवादी एका पायावर दुप्पट समर्थन द्यायला तयार आहेत. म्हणजे आताच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील सरकारला सरकार चालवण्यासाठी केवळ 5-10 आमदारच कमी आहेत. म्हणूनच आता दादांनी दादागिरी आणि शिंदे यांनी शिंदेशाही किती आणि कशी धावते हे मंत्रिमंडळ स्थापनेनंतर कळू शकेल. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आल्यानंतर त्यांना आता बघा मी आलो की नाही हेही म्हणता येईल. आपल्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत सलग 5 वर्ष नेतृत्व देणारे फडणवीस आता या पर्वातही आपली पंचवार्षिक योजना नक्कीच राबवतील, यात महाराष्ट्रातील भाजप जनांना आणि नागपुरांना जराही शंका वाटत नाही. सरकार कसे चालवावे यापेक्षा सरकारला कसे पळवावे याचे अनेक मंत्र देवेंद्र फडणवीस साहेबांना अवगत आहेत.
नवागत असतानाही त्यांनी ज्या कौशल्याने सरकार चालवले तशीच कौशल्ये आताही ते दाखवतील, यात अजिबात शंका नाही. आता यावेळची त्यांची कौशल्ये आणि त्यांच्या योजना बहारदार असतील. विशेष म्हणजे अनेकांसाठी फलदायी असतील, विरोधी पक्षांसाठी दुःखदायी असतील. ज्या पक्षाचा एकही आमदार नाही त्यांच्यासाठी त्रासदायी असतील. पण आता हे पुढील 5 वर्ष तरी सर्वांना झेलावेच लागेल आणि नव्या मुख्यमंत्र्यांना जनतेच्या आव्हानांना आणि अपेक्षांना पेलावंच लागेल, हे मात्र खरे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.